नमस्कार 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 सुनीता ताई, या जेवायला, भंडारा जेवायला या.
ते म्हणले कुठे पाठवले तुला टिकली बुकली
बीडची भाषा वाटते. नाही बाबा, आम्ही मराठवाडा म्हणजे मराठवाड्याच्या बाउंड्रीवर, पण विदर्भ आहे. बोला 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 सुनीता ताई. अर्चना कोण? अं, दादा आयडी आहे वरती. काय ते दादा म्हणतात अर्चना अर्चना म्हटलं, काल पण अर्चना म्हणत होते, कुठं गेले?
अर्चना ती समीक्षाची मम्मी.
एस ए डी वरती आयडी आहे.
बाई, पलट
काय नंबर देत होती म्हणा, दिला नाही, असं काहीतरी चाली द्यायचं. तर ती आयडी चेक करा.
कुत्रे पडली रे.
एस ए डी वरती कमेंट गेली, अर्चना कोण.
हा बरं ती पोरग कुठे मा
फक्त बघा चॅनल आहे म्हणून.
पोरग कुठे?
ताई शॉर्टकट जैसे बोलता तुम्ही.
हे काय दोघं इथं
कसला भंडारा आहे? महादेवाचा भंडारा आहे. माशी कुठून आली?
माशा मारा हा, आज मी दोन तीन कातनी मारले माझ्या असं भंडारा.
काय बाप्पा बाप्पा, आमच्या दुकानात तुम्ही चपला घालून आले बाप्पा.
काय बाबा आम्ही दुकान
शिव मम्मी बोलू जेवायला जाय.
मी मामा बुलढाणा येणार ना तिथं त्या खोलीच्या
आम्हाला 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 डोंगरावर जायचं.
हा हा बोल बोल. काय
खोलीच्या मुळे
तू माझ्या बाप्पा जायचं मग मम्मी बोलून जेवायला.
आता तू युरेल का?
बोलवतो.
आता तू युरेल.
कुठनं?
मी दोन ताटे घेतले कमाईल बी घे नाही.
ओ my थैली दुसरी घे तू. बाप्पा बाप्पा, किर्या इथं थैल्या का आमची इथं?
मला नाही माहिती आरतीची. दादा तुम्हाला तुम्हाला
सुनीता ताई आता जेवायला जायचंय. महादेव दादा, आम्ही महादेव दादा नमस्कार, बोला की कसे आहात तुम्ही?
किती टाका नाही
कसला भंडारा आहे? महादेवाचा भंडारा. चहा झाला का तुमचा? नका बाप्पा, आबाळ आले आहे, लय दिन होते बाप्पा, पूर्ण नाही हो बाप्पा.
डबल तुझे तुझे कमी लाव ना, कमीच घे.
<laughs> पुरणार नाही हो बाप्पा.
काय काय बोलते बापा, रोजच्या रोज हेच काम करत चालू राहतं तिचा.
हा मला काम नाही.
काकू मला कशावर तरी टिपा मारून पाहू द्या ना.
चला सगळे भंडारा जेवायला, भूक लागली आज. हो या जेवायला सर्वांनी, या चहा घ्यायला बस सर्व फॅमिली. नमस्कार नमस्कार. चला सुनीता ताई इकडे चहा घ्यायला चला.
आटप ना पाणी उरेल म्हणून म्हणलं.
ओ my काय रे चंपा बघ किती थैले इथं.
हे बाय अशा जोडतील तुला.
चहा आपल्या सुनीता ताई इकडे चालू आहे.
अ काका दादा जेवण झालं का? आज बोलताच ते बघे.
जाय तिकडे, मामा आहे तिचे, काकानी.
ओ हो
बाई मा भाजी नाही शिजली बा माय अजून.
गेल्या.
बाया गेल
भक्तीला भूक लागली, भाजी नाही शिजली. ए बोल ना. ब सुनीता काकूच्या मुलीला भूक लागली आणि अजून भाजी नाही शिजली, तर सुनीता काकूला लवकर भाजी करायचं सांगा.
त्याला माहिती आहे भंडाऱ्यात जेवायला जाणे म्हणून आपण.
ए उठ ना. आज भंडारा आहे. भक्ती म्हणते मला खूप भूक लागलेली आहे.
उद्या सोमवारी अमावस्या आहे हो बाप्पा. ताई साहेब हॅलो बाप्पा बाप्पा कुठली भाषा?
भक्ती म्हणते मला दोन प्लेटा उसळ द्यावे.
<laughs> अहो ज्ञानेश्वर दादा मजाक चालली काय बाप्पा. सुनीता ताई तुम्ही भेटत नाही बाप्पा.
पाणी आ गया.
किती पाणी आलं.
पा बाप्पा बाप्पा काय गर्दी झाली आमच्या दुकानात. रामदादा हसून राहिले. ताई बघत होती सुनीता ताई काय चहा देतात.
बंद कर का पुण्य पडू बाई.
ए बावळट आहे गो तू की नाही? ते काय चहा देत नाही बर का.
नवी मशीन आहे.
पाठवतात पाठवतात चहा पाठवतात ते. मला मुंबईला भेटायला आले होते तर डायरेक्ट चिवड्यास पुडा घेऊन आले होते त्या सुनीता ताई.
बाबो. बापरे. सुनीता ताई गेलत्या का? मला वाटलं.
तुम्ही जे
माझी मैत्रीण आहे सुनीता ताई.
हम्म.
कुणाला लागली भूक? ओ बाप्पा, बाचील लागली रामदादा बाचील.
भाजीला
बाचील.
हम्म बोला पोपट बाप्पा करत आहे ताई.
भाजीला भाजी लागली ग बाप्पा.
आपल्या रामदादाची भाषा सुरू केली. ते दादा म्हणून राहिले बाप्पा बाप्पा बंदीच बाप्पा बाप्पा करून राहिले. कुठून ताई? मुंबईला. रवींद्र दादा आझाद मैदानावर आमचा मोर्चा होता. भक्ती बाई आधी बी बाप्पा बाप्पा करून राहिला. आता गणपती बाप्पा येणार ना म्हणून बाप्पा बाप्पा. तुमच्याकडे पाऊस चालू आहे का? नाही दादा.
बाप्पा रे. ओ दादा, जेवण खाऊन झाले का? भैया, जर सगळं जाय ना. मी माय जर काय असं करतच तिने व्हिडिओत मी इतके बनवले असते, काय सांगू तुला मी बघे. असे व्हिडिओ बनवले असते मी हो, तर काय सांगू मी बघे.
तिच्या पप्पाला आणि तिला लय लाज वाटती.
<laughs>
मग सुनीता ताई कुठे असतात? सुनीता ताई ते जुन्नर शिवनेरी किल्ल्याच्या पायथ्याशी जुन्नर आहे ना, तिथं आहे.
लागत ना रस. बापू.
जाय ना मग तू, पाणी सुरू झालाय.
बघ, रोज रडते तिच्या मायला अशी व्हिडिओ बनवू शकते माय काय व्हिडिओ.
अगं भक्ती, तुला खूप भूक लागली का?
आम्ही बुलढाणा.
कॅटली कोणती घ्यायची? मायो.
<laughs> बारकी
एवढी घे ना. कुठे?
कुठे गेली ती?
काय दुसरी कोणती? डोंगरात दे. बाई, त्याची उडी जाईन बरं रोडावर.
डोंगरचा दिवा ताई आमच्याकडे आहे जुन्नर.
तुम्ही मामीला जिवंतच कापल म्हणलं.
हो तिथल्याच आहेत मग ताई त्या.
कच्ची. ओ, एक व्हिडिओ बनवून याला आणल्या करता. ए आदू आदू टेंगी टेंगी, आदू टेंगी टेंगी कर.
चला चला महादेवावर महादेवावर महादेवावर.
त्या करतात टेंगी टेंगी कर टेंगी.
टेंगे टेंगे. हा हा आदू आदू आदू. हा हा.